राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 22 डिसेंबर 2024. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती जुन्नर नारायणगाव आवक 28 क्विंटल, कमीत कमी 500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 2500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3500 रुपये क्विंटल. बाजार समिती बारामती आवक 407 क्विंटल, कमीत कमी 750, सर्वसाधारण 2100, जास्तीत जास्त दर 3050 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे पिंपरी आवक 23 क्विंटल, कमीत कमी 1300, सर्वसाधारण 2050, जास्तीत जास्त दर 2800 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे मांजरी आवक 71 क्विंटल, कमीत कमी 2200, सर्वसाधारण 2700, जास्तीत जास्त दर 3300 रुपये क्विंटल. बाजार समिती दौंड केडगाव आवक 2773 क्विंटल, कमीत कमी 500, सर्वसाधारण 2300, जास्तीत जास्त दर 2700 रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर आवक 2752 क्विंटल, कमीत कमी 1000, सर्वसाधारण 2000, जास्तीत जास्त दर 3200 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक 18,493 क्विंटल, कमीत कमी 1500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 2250 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3000 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.